रोजी रात्री 22:30 वाजताच्या दरम्यान शहाद्याकडून दोंडाईच्याकडे येत असलेला माल ट्रकचा चालक याला अडवून काही इसमांनी त्याच्याकडील मोबाईल आणि 4000 रुपये हिसकावून घेतलेले होते व त्यांना बंदुकीचा धाक दाखवून ते पसार झाले असल्याची माहिती आम्हाला प्राप्त झाली होती. त्या अनुषंगाने तात्काळ पोलीस घटनास्थळी रवाना झाले व रवाना झाल्यानंतर त्या ठिकाणी काही लोकांनी एका इसमास पकडून ठेवलेले होते. त्या इसमाला ताब्यात घेतले, त्याच्याकडून बंदूक पिस्टल जप्त करण्यात आलेले आहे. त्याकडनं 2 राऊंड प्राप्त झालेले आहे. सदर बाबतीत सविस्तर गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. तुर्तास एक आरोपी पोलिसांच्या ताब्यात आहे व काही संशयित यांचा शोध घेत आहोत.